नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा ऑक्टोबर सायंकाळचे सात वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर अंदाजाप्रमाणेच गडचिरोलीमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. या सरी हलक्या मध्यम होत्या. या व्यतिरिक्त राज्यात विदर्भात वातावरण कोरडं, मराठवाडा विभाग वातावरण कोरडं, मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं आणि कोकणातही आणि गोव्यापर्यंत सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडं पाहायला मिळालं. यानंतर मान्सूनचा जर आपण विचार करायला गेलो तर मान्सून आज पूर्वोत्तर भागातील राहिलेला जो भाग होता तिथूनही माघार घेतलेली आहे. ओडिशातील काही भागातून माघार घेतली. राज्यात अजून गडचिरोलीच्या दक्षिण भागापर्यंत मान्सून टिकून आहे, मात्र तिथूनही येत्या दोन दिवसात मान्सून माघारी जाईल आणि दक्षिण पश्चिम मान्सून म्हणजे नैऋत्य मोसमी वारे जेव्हा संपूर्ण देशातील येत्या दोन दिवसात माघार घेतील तेव्हा लगेचच दक्षिण भारतात ईशान्य मोसमी वारे सक्रिय होतील आणि त्यांचा दक्षिण भारताचा मान्सून सक्रिय होईल, दक्षिण भारतात पाऊस वाढेल. राज्यातही त्याचा काही प्रभाव जाणवेल, कारण जेव्हा जेव्हा पूर्वेकडचे वारे हे राज्याकडे पोहोचतात तेव्हा तेव्हा पावसासाठी वातावरण अनुकूल होत असते, कारण बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे पोहोचल्यामुळे पाऊस होत असतो. तर आतासुद्धा ती स्थिती निर्माण होत आहे. आपण इकडे सेट सिस्टीम पाहिल्या तर इकडे कोमोरियनचा जो भाग आहे या ठिकाणी चक्राकार वारे आहेत, म्हणजे भा दक्षिणेकडील भागात चक्राकार वारे आहेत आणि पूर्वेकडचे वारे तुम्ही पाहू शकता किनारपट्टीला हे जे काही बाण दाखवलेले आहेत हे पूर्वेकडचे वारे येत आहेत असं दाखवते. तर राज्यातही पूर्वेकडचे वारे सक्रिय आहेत आणि याच पूर्वेकडच्या वाऱ्यांमुळे हळूहळू बाष्प वाढते आणि बाष्प वाढल्यानंतर कडकडाट आणि पावसासाठी वातावरण अनुकूल होणार आहे. आज अंदाजाप्रमाणे राज्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत, काही ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहिलं तर सोलापूरचे दक्षिण भाग, धाराशिव, लातूरच्या दक्षिण भागात थोडासा पावसाचा ढग आहेत. मोठ्या क्षेत्रावर किंवा मोठा पाऊस नाही, पण ढगाळ हवामान आणि काहीशा पावसाच्या सरी या ठिकाणी सक्रिय आहेत. असाच ढग नांदेडच्या दक्षिण भागात सक्रिय आहेत. आज सकाळी आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ दिला होता आणि इथून पुढे जेव्हा जेव्हा पावसाची शक्यता असेल तेव्हा तेव्हा आपले व्हिडिओ शॉर्ट म्हणजे सकाळचे व्हिडिओ शॉर्ट रूपातच राहतील, त्यामुळे ते नक्की पाहत चला. या व्यतिरिक्त ढगाळ हवामान आहे सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, इकडे मराठवाड्यात जालना, परभणी, हिंगोली इकडे ढगाळ वातावरण आणि विदर्भाच्या काही पूर्व भागांमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र जी काही पावसाची शक्यता आहे ती याच दक्षिण भागात, मग नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आज रात्रीसुद्धा आहे. इतर ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर इकडे सांगली ढगाळ हवामान होईल, यवतमाळ ढगाळ हवामान होईल, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर दक्षिण सोलापूर, सोलापूर शहराच्या आसपासचा भाग असेल, अक्कलकोटचे काही भाग असेल थोडासा पाऊस होईल. त्यानंतर उमरगा पावसाची थोडीफार शक्यता राहील. नांदेडमध्ये सुद्धा मुखेडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही हा, थोड्या थोड्या क्षेत्रासाठीच हा पाऊस किंवा हा पावसाचे सरी राहतील. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या पूर्वेकडचे वारे अजून वेगाने वाहतील आणि राज्यात पावसासाठी वातावरण जरा जास्तच अनुकूल होईल. त्यामुळे उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्गाचे पूर्व भाग, गो गोवा, बेळगाव, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे काय भाग असतील, पुण्याचे काय दक्षिण भाग असतील, मेघगर्जने आणि सातारा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोडी दाट आहे. मध्यम ते जोरदार सरी राहतील. सार्वत्रिक जरी नसेल पण ते काही ठिकाणी पडेल त्या ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यानंतर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूरच्या भाग, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली हा जो काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या एक दुसऱ्या भागामध्ये थोडासा गडगडाट आणि थोड्याफार पावसाच्या सरी बरसतील आणि या ठिकाणी शक्यता थोडी कमी आहे. आधीचे जे भाग सांगितले त्यापेक्षा या ठिकाणी पाऊस होईल पण शक्यता आणि व्याप्ती ही थोडीशी कमी प्रमाणात आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, पुणे, अहिल्यानगरच्या भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी थोडासा पाऊस होऊ शकतो, शक्यता या ठिकाणी कमीच आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव वातावरण कोरडे राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील अशी सध्या शक्यता दिसते. काही वेळ ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचा अंदाज हा नाही आहे. हा आपला अंदाज होता. आता आपण हवामान विभागाचे इशारे पाहूयात. तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या पंधरा तारखेला चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आणि अकोला या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाट, ठाणे आणि रायगड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. राहिलेले जिल्हे आहेत मुंबई, पालघर, नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम, अमरा यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत.
पंधरा तारखेनंतर सोळा तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर सोळा तारखेला सुद्धा हवामान विभागाने विदर्भात गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील इतर ठिकाणी परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व आणि सातारा घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर मध्य महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर कोकणात रायगड आणि रत्नागिरी मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट. तर मुंबई, पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरकडे धोक्याचे इशारे नाहीत. सोळा तारखेनंतर सतरा तारखेला राज्यातील पावसाचा जोर ओसरताना दिसतोय. सतरा तारखेला हवामान विभागाने नाशिक पूर्व, नाशिक घाट आणि पालघर या ठिकाणी मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट दिलाय. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्ण, सा सांगली, सातारा पूर्ण, पुणे पूर्ण, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर विदर्भात कोणत्याही प्रकारचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.